नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या housewife ज्योती या यूट्यूब चॅनलमध्ये. आजची आपली रेसिपी आहे कांद्याची भाजी. ही भाजी उन्हाळ्यामध्ये खूप प्रमाणात खाल्ली जाते. चला तर मग आता वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी 10-12 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहे. हे कांदे आपल्याला आता कट करून घ्यायचे आहे. अशा उभ्या आकारामध्ये अगदी पातळ मी हे कांदे कट करून घेतलेले आहे. आता हे कांदे आपल्याला स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे. तर व्यवस्थित असे आपल्याला हे कांदे धुवून घ्यायचे आहे, म्हणजे मस्त असा हा सुटसुटीत कांदा होतो. तुम्ही बघू शकता, अगदी पातळ आणि बारीक असा मी हा कांदा कट केलेला आहे. आता आपला कांदा धुवून तयार आहे. फोडणीची तयारी करूया. इथं मी एक चम्मच जिरं हे तव्यावरती थोडंसं भाजून याची बारीक अशी पूड तयार करून घेतलेली आहे. 4-5 लसणाच्या पाकळ्या बारीक अशा ठेचून घेतलेली आहे. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता इथं आपल्याला अगोदर मिरची पावडर ही भिजवून घ्यायची आहे. मी 2 चम्मच मिरची पावडर इथं पाण्याने भिजवून घेतलेली आहे. तुम्ही मिरची पावडर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अशा पद्धतीने मिरची पावडर ही भिजवून घेतल्याने भाजीला चव खूप छान येते. चला तर आता फोडणी देऊयात. कढईमध्ये मी 5 ते 6 चम्मच तेल घातलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अगोदर ठेचून घेतलेला लसण घालायचा आहे आणि व्यवस्थित असा लालसर रंग येईपर्यंत आपल्याला मंद आचेवरती हा लसण परतून घ्यायचा आहे. मस्त असा लालसर रंग आलेला आहे. आता यामध्ये आपण जे जिरेपूड बनवलेली आहे ती जिरेपूड घालायची, मस्त अशी मिक्स करून घ्यायची. आणि आता यामध्ये आपल्याला भिजवून घेतलेली मिरची पावडर घालायची आहे आणि मस्त अशी परतून घ्यायची आहे. आता प्लेटमध्ये अगदी थोडंसं पाणी घालून मी ते पाणीसुद्धा यामध्ये घालते. अगदी 2 ते 3 चम्मच पाणी घालून आपल्याला हे सुद्धा यामध्ये घालायचं आहे. आणि अगदी 5 मिनिटं आपल्याला हे मिरची पावडर आता तेलामध्ये परतून घ्यायची आहे. मंद गॅसवरती आपल्याला ही मिरची पावडर परतून घ्यायची आहे. अगदी 5 मिनिट झालेले आहे आणि मस्त असं तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला कट केलेला कांदा घालायचा आहे. आता हा कांदा या मिरची पावडरमध्ये आपल्याला मस्त असा मिक्स करून घ्यायचा आहे.
आता हा कांदा आपल्याला मोठ्या गॅसवरतीच आपल्याला 5 मिनिट आता आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे हा थोडासा नरम होईपर्यंत आपल्याला हा मोठ्या गॅसवरतीच शिजवून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता खूप मस्त असा नरम कांदा झालेला आहे. आता यामध्ये अर्धा चम्मच हळद घालायची आणि 1 ते 1.5 चम्मच मी इथं गरम मसाला घातलेला आहे. आता हा मसाला आपल्याला या कांद्यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी अजिबात जास्त घालायचं नाही, कांदा शिजेल इतकंच यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि पूर्ण असं मिक्स करून आपल्याला आता हा कांदा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आता मोठ्या गॅसवरती एक उकळी आलेली आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम ही मंद करायची आहे आणि यावरती आता आपल्याला झाकण ठेवून 5 मिनिट आता आपल्याला कांदा हा मंद गॅसवरती शिजवून घ्यायचा आहे. अगदी 5 मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता खूप मस्त असा आपला कांदा हा शिजलेला आहे. मी तुम्हाला तोडून दाखवते. तुम्ही बघू शकता खूप मस्त असा आपला कांदा हा शिजलेला आहे. आता यामध्ये पाणी हे थोडंसं जास्त वाटत आहे म्हणून मोठ्या गॅसवरती आपल्याला हे पाणी आता आटवून घ्यायचं आहे. अगदी 2 ते 3 मिनिट आपल्याला हे मोठ्या गॅसवरती हे पाणी आटवून घ्यायचं आहे. म्हणजे थोडी घट्टसर ही भाजी आपल्याला बनवायची आहे. तुम्ही बघू शकता सर्व पाणी हे आटलेलं आहे आणि खूप मस्त अशी आपली कांद्याची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी वरणासोबत आणि जेव्हा आपण आमरस बनवतो त्या आमरसासोबतसुद्धा खूप छान लागते. तुम्ही माझी ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. नवीन असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.